मित्र हो, हरिकीर्तन प्रबोधिनीच्या संकेतस्थळाला भेट दिल्याबद्दल आपले आभार. हा ऑनलाईन कीर्तन प्रशिक्षण अभ्यासक्रम आहे हे आपण जाणताच. 1918 साली लोकमान्य टिळकांच्या अध्यक्षतेखाली पहिलं कीर्तन संमेलन झालं होतं. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडलेल्या विचारांचे आणि कीर्तन प्रक्रियेचे काळजीपूर्वक अध्ययन करून आम्ही या कीर्तन कार्यशाळेचा अभ्यासक्रम आखलेला आहे. भजन आणि कीर्तन याबद्दल समाजात काही गैरसमज आहेत. पहिला गैरसमज असा, भजन आणि कीर्तन उतारवयात म्हणजे म्हातारपणी करायचे असते. दुसरा गैरसमज असा की आपल्या दैनंदिन भौतिक व्यवहारांशी म्हणजेच रोजच्या जीवनातील वागणुकीशी भजन आणि कीर्तन यांचा काही संबंध नसतो. तिसरा गैरसमज असा, भजन आणि कीर्तन केवळ पारलौकिक कल्याणासाठी म्हणजे मोक्ष अथवा स्वर्गप्राप्तीसाठी करायचे असते. हे सर्व गैरसमज आता दूर होतील अशी आम्ही आशा करतो. पारलौकिक जीवन आणि देवधर्म या संकल्पनांवर सुशिक्षित आणि विचारवंत मंडळींचा फारसा विश्वास नसल्यामुळं ते सर्व भजन आणि कीर्तन हे भोळ्या भाबड्या अडाणी माणसांचं काम आहे असे मानून ते त्याकडे पाठ फिरवतात. या सर्व सुशिक्षित मंडळींचा स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, विनोबा भावे अशा महापुरुषांवर मोठा विश्वास असतो. हे सर्व महापुरुष आस्तिक म्हणजेच देवधर्म मानणारे होते. भजन आणि कीर्तन यामुळे पारलौकिक कल्याण होते ही गोष्ट खरी आहे, पण ही झाली अगदी शेवटची पायरी. तेथे पोहोचण्यासाठी आपल्याला आधीच्या पायऱ्या पार कराव्या लागतात. याची सर्वात पहिली पायरी म्हणजे भक्ती होय. भक्तीचे नवविध प्रकार असतात. श्रवण भक्ती म्हणजे भगवंताचं नामसंकीर्तन ऐकणं ही पहिली भक्ती होय. श्रवणामुळे माणसाला कोणता लाभ होतो? आपल्याला जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि सुखी, समाधानी, संपन्न जीवन जगण्यासाठी काही चांगल्या गुणांची आवश्यकता असते. शाळेतील परीक्षेत यश मिळावं, मुलाखतीत यश व्हावं, आपल्या कामधंद्यात व व्यवसायात सफल व्हावं यासाठी उत्तम गुणांची साथ हवी असते. जसे कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे सकारात्मक विचार, कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता, will power म्हणजे इच्छाशक्ती, शार्प मेमरी म्हणजे स्मरणशक्ती, मॅनर्स म्हणजे शिष्टाचार, कल्चर्स म्हणजे सुसंस्कृतपणा, मोटिव्हेशन म्हणजे प्रेरणा, लीडरशिप स्किल म्हणजे नेतृत्व गुण, कम्युनिकेशन म्हणजे संभाषण कला, पब्लिक स्पीकिंग म्हणजे सभाधीटपणा आणि या जोडीला स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे मानसिक ताणतणावाचं नियोजन, कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट म्हणजे मानवी भावभावनांच्या संघर्षाचं नियोजन, टाइम मॅनेजमेंट म्हणजे वेळेचं व्यवस्थापन असे अनेक गुण लागतात. यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजेच व्यक्तिमत्व विकास साधण्याची गरज असते. याच गुणांना भगवद्गीतेत दैवी संपदा असं म्हटलं आहे. भजन आणि कीर्तन यामुळे या दैवी गुणांची आपल्याला प्राप्ती होते. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, शेगावचे गजानन महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साईबाबा, पावसचे स्वरूपानंद, कलावती माता, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज या सर्व संत मंडळींनी कीर्तनाची महती सांगितली आहे आणि समाजाला सद्गुणी बनण्याचा उपदेश केलाय. हे गुण प्राप्त करण्याचा मार्ग म्हणजे संजीवन योग होय. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हाच योग सांगितला.
या योगामुळे अर्जुनाच्या मनातील निराशा दूर झाली. त्याच्या मनात आत्मविश्वास जागृत झाला. सकारात्मक विचाराने तो भारावला गेला. त्याने युद्धात पराक्रम गाजवून विजय प्राप्त केला. सर्व पांडव सुखा समाधानाने राज्य करू लागले. प्रजा सुखी आणि समाधानी झाली. आज आपण काय पाहतो? परीक्षेत यश मिळाले नाही, मनासारखी नोकरी मिळाली नाही, ज्यावर प्रेम केलं तो जोडीदार मिळाला नाही, व्यवसाय धंद्यात यश मिळालं नाही, म्हणून अनेक लोक आत्महत्या करतायत. भ्रष्ट मार्गाने धनसंपत्ती गोळा केली जाते. घरात समाधान आणि सुख नांदत नाही. नवरा बायकोत सतत भांडणं होतात. अनेकविध व्यसनं जडतात. शरीर आणि संपत्ती यांची राख रांगोळी होते. हे सर्व का होतं याचा आपण कधी विचार केलाय का? तरीही आपण मनाला सुसंस्कारित करणाऱ्या संजीवन योगाकडे पाठ फिरवतोय. याला शहाणपणा म्हणता येईल का? कीर्तन ही एक प्रकारे लोकसेवाच आहे हे लक्षात घ्यावं. यात समाजसेवा आणि राष्ट्रसेवा यांचाही अंतर्भाव होतो. आमचे सर्व सुजाण नागरिकांना आवाहन आहे की या कीर्तन प्रशिक्षण अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊन हा संजीवन योग शिकून आणि समजून घ्यावा. तसेच या संजीवन योगाचा प्रचार व प्रसार करावा.
हरिकीर्तन प्रबोधिनीच्या संकेतस्थळाला भेट द्या. www.learnkirtan.in. धन्यवाद.